नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ते आधुनिकीकरणासाठी नागपूरमध्ये उच्चस्तरीय बैठक. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण निर्णय. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने नाशिक व त्र्यंबकेश्वर भागातील रस्त्यांचे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीने नागपूर येथे आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, कुंभमेळ्याचे प्रभारी मंत्री श्री गिरीश महाजन, मंत्री श्री शिवेंद्र राजे भोसले, स्थानिक लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दर बारा वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी देश विदेशातून लाखो भाविक नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे येतात. यात्रेकरूंच्या सुरळीत वाहतूक आणि सुरक्षिततेसाठी पायाभूत सुविधा बळकट करणे अत्यावश्यक आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरसह शिर्डी, शनी शिंगणापूर सारख्या नजीकच्या तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या महामार्गाचे रुंदीकरण, नवीन बायपास रस्त्यांचे निर्माण तसेच प्रगत वाहतूक व्यवस्थापन प्रणाली राबवण्यात भर देण्यात आला आहे. बैठकीत रस्ते आणि पायाभूत सुविधांच्या कामांना गती देण्यासाठी टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्याचे आणि निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही देण्यात आले. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेऊन वाहतुकीच्या दृष्टीने नियोजनबद्ध उपाययोजनांवर भर देण्यात येणार आहे. ही बैठक सकारात्मक वातावरणात पार पडली असून आगामी कुंभमेळ्यासाठी आवश्यक कामांना आता वेग मिळण्याची अपेक्षा आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सुनीता जाधव, नागपूर.